यमाई देवीच्या चरणी नतमस्तक. आज या ठिकाणी आपल्या jilha parishad आणि पंचायत समितीच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे लाडके असे शहाजीराजे, आमचे सहकारी अविनाशजी, मनोभाऊ, ज्येष्ठ नेते शिवाजी सोनार, गोळी सर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर प्रत्येक महाराष्ट्रातला व्यक्ती काल जी दुःखद घटना घडली त्याच्यावरती आपण कालपासून शोक व्यक्त केलेला आहे. आणि खरोखरच मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगू इच्छितो की मागच्या आठवड्यामध्येच, आता तुम्हाला खरं वाटो अगर खोटं वाटो, परंतु ह्या जिल्हा परिषदच्या इलेक्शनच्या निमित्तानं दादांची भेट आणि बैठक बारामतीत असो, पुण्यात असो, पुण्याचा माझा योग होता, परंतु मी तो टाळलेला आहे. आणि आज मला खूप वाईट वाटतं, दुःख झालं आहे की आपल्याला एका व्यक्तीनं त्या बैठकीसाठी बोलवलं होतं आणि ती माझी भेट झाली असती, भले पुढे राजकारणात मी कुठं असतो किंवा नसतो तो भाग वेगळा झाला असता, परंतु मला खूप दुःख झालं आणि मी काल दिवसभर घरातून बाहेर माझ्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले की आपल्याला एवढ्या मोठ्या थोर नेत्याला भेटण्याची संधी आली होती आणि आपण त्या संधीला मुकलो. असू द्या, जे आपल्या हातात नाही, नीतीच्या हातात जे आहे ते घडलं आणि खूप मोठी दुर्घटना त्या ठिकाणी झाली आणि सर्वांच्या दुःखाला पारावार उरला नाही अशी परिस्थिती आज आपल्या त्या थोर नेत्याच्या महाराष्ट्रातून गेल्यामुळं झालेली आहे. मी जास्त पुढे काय त्याविषयी बोलणार नाही, परंतु हे जिल्हा परिषदचा विषय आज सगळ्यांना वाटत असेल हा थोडा वेगळा विषय झालेला होता. त्याच्याशी चर्चा आमची शहाजीराजेशी झाली, इंद्राशी झाली. आम्हाला इंद्रजीत पवारबद्दल किंवा त्यांनी उभारल्याबद्दल आमचा विरोध नव्हता. मी आदरानं त्यांना सांगितलं की बाबा आमच्या गावातला हा जिल्हा परिषदचा उमेदवार हा ठरलेला आहे, त्याच्यामुळं आम्ही मालक ज्या दिवशी ह्या भाजपमध्ये आले त्या दिवशीच आम्ही म्हणलं बाबा इंद्रजीत आपला हा जिल्हा परिषदचा उमेदवार असू शकतोय आणि त्याच्यामुळं आपण मागणीचा विषय आला नाही. परंतु त्यांना सुद्धा कोणी तर कानावर त्यांच्या गेलं की मी काँग्रेसकडून उभारणार आहे.
मी असा विचार केला की आपल्या गावातीलच एक व्यक्ती आहे आणि ते आपलं सहकार्य आहे आणि परत आपण त्या काँग्रेसकडून उभारायचं आणि आपल्या मतविभागणीमध्ये कोणाला तर फायदा व्हायचा, ह्या दृष्टिकोनातून मी त्या दिवशीच सांगितलं. मालकांपाशी चर्चा झाली. फक्त आमची एवढीच मागणी होती की वर जरी इंद्रजीत जिल्हा परिषदला असला तरी खाली पंचायत सीट ही माने मालकांना म्हणजे माने साहेबांनी घ्यावं, नेत्यांनी घ्यावं आणि हे समतोल राखावा ह्या मतदारसंघातला. आणि ती प्रत्येकाची भावना त्या माने साहेबांच्या गटामध्ये होती आणि तीव्र तीव्र भावना आम्ही सगळ्यांनी त्यांच्यासमोर मांडली. परंतु त्यांचं काय बोलणं झालं त्याविषयी ते सरस सविस्तर आमचं दोघांचं बोलणं झालं आणि त्याच्यानंतर तो विषय मी त्या दिवशी संपवला. परंतु तो त्या गैरसमजुतीतून अण्णांनी त्या ठिकाणी ते जे पाऊल उचललं आहे ते तुम्हाला सगळ्याला मी सांगू इच्छितो की ते पाऊल उचललं म्हणजे ह्या पवार बंधूला किंवा ह्या इंद्रजीतला विरोध म्हणून नाही, त्यांची एक भूमिका होती की बाबा आपण हा मतदारसंघ तुमच्यासाठी असावा, मालकाच्या कार्यकर्त्याला सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला संधी देता यावी, या दृष्टिकोनातून तो विषय पुढे आलेला होता. त्यांचीही काल माझी बोलणं झाल्यानंतर मालकाशी त्यांचं बोलणं झालं, पण तो आता खूप विषय पुढे गेला असल्यामुळे मी त्याच्यावर जास्त भाष्य करणार नाही. परंतु आज आपण इलेक्शनच्या सामोरे जात असताना आपण गाफील न राहता आपण जरी आपण प्रचंड मतांना निवडून येणार असलो तरी सुद्धा प्रत्येक मत हे आपल्याला महत्त्वाचं असतं. आपण उत्साहाच्या भरामध्ये किंवा आपण एक विजय होतो ह्या दृष्टिकोनातून न पाहता आपण जास्तीत जास्त प्रयत्न करणं आणि जास्तीत जास्त मतदारापर्यंत जाणं, त्यांना आपली भावना आपल्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये पटवून देणं, आपल्या पुढच्या कामाचं आपलं विजन आहे त्यांच्यासमोर ठेवणं, ह्या प्रत्येक गोष्टी प्रत्येकाच्या हातामध्ये असतात. प्रत्येकाने ते काम आपण सर्वांनी करायचं आहे. आणि ताकदीनिशी मी तुम्हाला सांगतोय की मी समोर एकदा बोललं की बोलत असतो, त्यांनाही ह्या दोघांनाही माहिती आहे माझं काय राजकीय त्यांचं वैमनस्य नाही. आम्ही फक्त राजकारणापुरता आम्ही तेवढंच ही करतोय. ज्या दिवशी इलेक्शन संपलं त्या दिवशी आमच्या डोक्यातनं विषय माझ्या तर गेलेला असतो. अशा काय घटना घडल्या तर मी त्याच्यासाठी मी तुम्हाला बोलतोय. शेवटी पार्टीचा पक्ष नेता त्याच्यासाठी प्रत्येकाला करावं लागतंय आणि त्या गोष्टी मी करत आलेलो आहे आणि त्यासाठी माझी सामोरे जायची तयारी मी ठेवलेली असते. ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा करून मी तुम्हाला प्रत्येकाला ह्या ठिकाणी सांगू इच्छितो की आपला उमेदवार हा पंचायत समितीचा ही आपली महिला भगिनी आहे आणि आपला इंद्रजीत भाऊ पवार यांना आपल्याला जिल्हा परिषदला चांगल्या मतानं, खरं तर आम्हाला अपेक्षा होती की कोणतरी दुसरा उमेदवार एखादा निघेल, परंतु काकासारख्या माणसाने, ज्येष्ठ माणसाने या ठिकाणी थांबण्याची वेळ होती आणि न थांबता त्यांनी उभारले हे सगळ्याचं आश्चर्य व्यक्त करण्यासारखी गोष्ट झाली आहे. आपण त्याविषयी बोलू शकत नाही, परंतु ज्याचा त्याचा अधिकार आहे तो उभारण्याचा. शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला काम करण्याचा तसंच उभारण्याचाही अधिकार आहे, आपण त्या ठिकाणी बोलू इच्छित नाही. परंतु प्रत्येकाला वाटतं की बाबा हा ज्येष्ठ नेता आहे, इतके दिवस ह्या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि आता त्याच्यासमोर आपण ह्या गोष्टी जर समोर एखाद्या गोष्ट ही झाली तर खूप त्याचा परिणाम पुढच्या ह्याच्या दृष्टीनं होणार आहे. म्हणून मी ह्या ठिकाणी आपल्या सर्व बंधू भगिनींना सांगतो की आपण आपल्या गावातून जास्तीत जास्त मतदान इंद्रजित भावना कसं होईल ही प्रत्येकानं काळजी घेणं काम आहे आणि या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मतदान होईल आणि प्रचंड मतानं निवडून येईल ही मला MI देवीपाशी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.